खरच हे धक्कादायकपणे आणि चिड येण्यासारखं सुद्धा हे इतका हा पवित्र जिल्हा असताना बीड जिल्हा ही चंपावती नगरी असताना इथे इतके प्लॅनिंग न म्हणजे या राज्यानं अशा प्लॅनिंग कधी बघितल्यात नाही गुंडगिरीच्या खंडरीच्या आणि छेड सुद्धा बोलतात असे दरोड्याचे हे गुण्हे त्यांच्यावर असं नेटवर्क आणि अशा टोळ्या चालवणं या जिल्ह्यानं या राज्यानं कधी बघितलं नव्हतं काय वाईट बघायची वेळ या धनंजय मुंडेच्या टोळीनं लोकांवरती आणली खूप वाईट आणि आजचं तर खूपच धक्कादायक की जर तुम्ही एका जागेवरती बसून खंडणी मागायचं आणि खून करायचं तर कट शिजवायला लागले सामूहिक कट कर करायला लागले संकटित गुन्हेगारीला तुम्ही पाठबळ द्यायला लागले एका मंत्र्याच्या सपोर्ट न आणि या टोळ्या चालवून मी प्रत्येक वेळेस सरकारलाही म्हणलो होतो आणि आपल्या मीडियाच्या बांधवासमोरही समोरही म्हणलो होतो की खंडणी मागणार आणि खुनातले ही एका चालू आहे वेगळे वेगळी नाहीये ला टीम। टीम। थी। आ, थी यो यो तीन टीम आहेत असं माझं मत खंडणी मागायला लावणार आहे एक वेगळी टीम खून करायला लावला वेगळी टीम आणि करून घेणारा हा एका जागरपासून ते एका जागरपासे आणि ते आणतोय म्हणजे खून करणारा पेक्षा आणि खंडणी मागणारा पेक्षा हे सामूहिक कट घडून आणणार आणि खून आणि खंडणी घडून आणणारा हे सगळ्यात मोठा गुन्हेगार आहे याच्यावरती तीनशे दोन ऊन हा कायमचा जेलमध्ये सडला पाहिजे पण हा मुख्य आरोपी झाला पाहिजे तुम्ही कुठं सदस्य बनवाले आमक बनवले आणखी मुख्यमंत्र्यांना खून आणि खंडणी मागणारे ज्यावेळेस फरार आरोपी होते त्यावेळेस हे कोणाशी बोलले यांचे शिड्या नाव होत्रालयाने फोन केले त्या काळात वीस बावीस दिवसाच्या काळात त्यांनी शंभर टक्के फोन केलेले कुणी जरी फोन फेकून दिला त्यातल्या एका आरोपीने तो सापडत तसं काय नाही हे सुद्धा खूप महत्वाचं आहे आणि याच्या पलीकडची चौथी गोष्ट जे आरोपी खंडरीतले आणि खुनातले पळून गेले यांना सांभाळणार कुणी गाड्या कोणी पुरवल्या पैसा कोणी पुरवला हे कोण घर कोणी दिले हे सुद्धा सहा होणं गरजेचं कारण हे लाभार्थी आहे कोणी चोऱ्या करायच्या देत असतील पैसे म्हणून ही लाभार्थी टोळी ह्या टोळीमुळे इतके वाईट दिवस बीड जिल्ह्याला बघायची वेळ आली त्यांच्या समाजाला सुद्धा टाकला जी पत होती प्रतिष्ठा होती ना ह्या टोळीमुळे टोळी ह्या टोळीमुळे वाईट वेळ मान घालून चालायची त्यांच्यावरती आहे म्हणून ही तर नायनाट होणं गरजेचं मुख्यमंत्र्यांना तो करावा मात्र खंडणी प्रकरण त्या अगोदर पोलिसांना मागणी केली होती त्यावेळेस पोलीस अधिकारी सुद्धा काही दिसत त्या व्हिडिओ मध्ये काही पोलीस अधिकारी सुद्धा दिसत आहेत पाटील नावाचा पोलीस अधिकारी आहे कोणतरी त्याला परत निलंबन करण्यात आलं मात्र हे धक्का आहे की पोलीस अधिकारी त्यांना संरक्षण देत हे बघा एक चांगली गोष्ट झाली म्हणायला लागणाऱ्या देशमुख कुटुंबाच्या नशिबानं या बीड जिल्ह्यातल्या जनतेच्या नशिबानं राज्य सरकारच्या नशिबानं सुद्धा की हे ज्यावेळेस कट शिजत होते ते फुटेजच बाहेर आहे ही खूप चांगली गोष्ट झाली आता मात्र कोणाला सोडता येणार नाही अर्ज करत होते एवढा खून काय अर्ज करत होते मुख्यमंत्र्यांना माझं सांगणं एकाची जामीन होता कामाने जर जामीन झाली ना खंड खुनातल्या आरोपीची देशमुख कुटुंबाला त्या देवाला मर्डर करू शकते त्यांना सुटू देऊ नका आणि इतका समोर हिडिओ यायला लागला तर आता तर हे मुख्यमंत्र्यांना चॅलेंज की आम्ही सामूहिक कट शिजला खून पण केला आणि खंडाने पण मागितल्या तरी आमचं कोणी वाकड करू शकत नाही हे चॅलेंज आहे म्हणून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आता ह्या टोळ्याचा सुकडा साफ करणं गरजेचं आहे मुळा जाळा सगळं उकून टाका याला ठेऊ नका हे का राज्या चालत नाही येत एक माणूस म्हणजे का राज्यात चालतोय काय त्याच्यामुळे मुख्यमंत्री आता याच्यातलं कोणी सोडू लागतं कोणीच नसता काय होईल तुमच्यावरचा सुद्धा जनतेचा विश्वास होऊन जाणार आणि आम्ही तो वाट बघणार थोडी दिवशी यातला एक वेळ सोडणार राज्यात पण पडून टाकणार हो झाली अरे सरकार नाही त्यांच्या काही कळत नाही का आता मला एक सांगा वर तुम्ही म्हणताय कोण ते कोण आहे तेव्हा अटक झालेलं त्याला काय करायचं हो प्रॉपर्टी जितकी दोन तर कनिंग भरते याचा अर्थ ही प्रॉपर्टीच जी नाही जी। शंभर टक्के नाही ही प्रॉपर्टी सरकार मधल्या मंत्र्याची विभाग त्यांच्याकडे सध्या तरी नाही वाटत ज्या दिवशी वाटल त्या दिवशी सोडणार सध्या तरी वाटतय सीआयडी बीड जिल्ह्यात पोलीस प्रशासन योग्य ट्रॅक न काम करते सध्या तरी वाटत मुख्यमंत्री सुद्धा ज्या दिवशी आम्हाला वाटत तुम्ही चार्जशीट मध्ये हेराफेरी करायला लागली तुम्ही आरोपीला पाठीशी घालायला लागली तुम्ही त्यांचे नाव घेत हो नाहीयेत आता एवढा पुरावा हो मिळाला ना आता मेलेच आणि मेलेच पाहिजे हा पुरावा सीआयडी असेल किंवा पोलीस असेल यांच्याकडे तो मिळालाय का नाही काय आणि तो डेट मीडिया समोर आलाय मिळाला असेल ना झोपल्या काय माहिती आता मीडिया येतोय म्हणलं मग मीडियाकडे तपास देता का तुम्हाला समजा मग काय तुला मग अरे मग असत नाही तर काय तुम्हाला काय आता झोपले का ती इडी का कोणी ती पुढे अरे एवढी प्रॉफर्टी माझ पत्रे तरी यासाठी लावली आणि इतकी प्रॉफर्ट बदल माणूस कोटी म्हणलं की झाप इकडं आणि त्याची कोटी ना प्रॉपर्टी सापडते कोटीने ईडी पुढे ईडीने कथा कथा धुळ काढे पाहिजे आणि ज्याच्या ज्याच्या नावाने प्रॉफर्टी ना त्यांना टाकलं पाहिजे नावावर प्रॉपर्टी ना त्यांनी उद्या लिहून द्या त्याची मागे तुमचे लेकरे बर का यांनी पैशाच्या माझा गोरगरीबाच्या आणि पाहुणेच्या नावा प्लॉट पैसे काही मोठ दबाळ केले हे तुमच्यावर बेतल तिकडे त्यांचं लिहून द्या आमचं सरकारकडे मुख्यमंत्र्यांकडे जाहीरपणानं एक म्हणणं आहे या खंड खंडनीतले आणि खुनातले आरोपी एक काही सुट्टा कामाने तीनशे दोन लावा नंबर एक चा आरोपी कसारमाडा का कोणी त्याला करा कारण फोन करणाऱ्यापेक्षा पेक्षा खंडणी मागणाऱ्या सामूहिक कट रचून संघटित गुन्हेगारी चालवणारा सगळ्यात मोठा गुन्हेगार त्याला सोडू नका आणि तीन टीमच्या नंतर मधल्या काळात फरार होते त्यावेळेस यांनी कोणत्या कोणत्या मंत्र्यांना फोन केले शंभर टक्के फोमे केले त्यांनी के ते सुद्धा मधी घ्या सहा आरोपी शंभर टक्के जणांची तुळी नाही ही तर जेर बंद करा लवकर ते म्हणले एकही आरोपी सुटू देणार नाही जर का थोडी वेळ झाली याच्या कॉल डिटेल नाही आली श्री आर नाही आली मोबाईल फेकून दिलाय कस काय सापडत नाही देऊ त्याला ध्वन चांगलं या सगळ्या गोष्टी होणं ना आज तर स्वच्छपणानं सगळा व्हिडिओ समोर आला आणि याच्यातून जर तुम्ही आरोपीचे पाठराखण सरकार म्हणून करत असला तर तुम्हाला ही जनता माफ करणार नाही कारण एक तर धनंजय मुंड्याची टोळी डुप्लिकेट कामं करायची आरोपीच्या बाजूने मोर्चे काढतील रास्त रोख काढतील गुन्हा नाही काही नाही काही नाही एकशे चोडेचाळीस लावली काही नाही आम्ही नुसतं एका पोराने आमच्या पोस्ट टाकली होती आठ महिने बोल अकरा महिने मुंबईत पोस्ट कमेंट केली ती फक्त माझ्याकडे काहीच नाही तरी यासाठी चौकशी लावली माझी तो काही सापडत नाही त्यांना आणि आज जर हे मोर्चे काढते आरोपीचे पाठराखण करते जातीवादी खराब कोण मला कस म्हणतात मी मानतात कधी बोललो धनगर दलित मुस्लिम आला अठरा पगड जातेला बारा बोलता दारांना कोणाचं बंड खोल नाही त्याला नाही बघा टोळ्या काय सोडून देतात काय लोक कापायला त्यांना बोलायचं नाही मला जाते म्हणतात तुम्ही आरोपीच्या बाजूने मोर्चा काढता ही कुठली पद्धती ही आता नवीन रूल पडली आता इथून कुठं बघा असं होणार आहे आता आरोपीने काय केलं का बहुतेक आमच्यात बी असतीलच ना मला माहिती पण असते आतापर्यंत एखाद्या खून करणार आला असं मारामाऱ्या करणाऱ्या बाजू लोक राहिले तर तरी कोणत्याच जातीची कुणीच न राहिलं एक्क्या जातीचे लोक त्यांच्या बाजूला उभार राहिले नाही हे पहिले घडले राज्यात धनंजय मुंडेचे पिढी आरोपी कोण पराठी आता पायंडे असे पडणार आहेत आपण आपल्या जातीचे मूर्ती सुरू होणार सोडून द्या म्हणून त्यांनी काहीच के नाही केलं काय रूढ पाडायला सगळी त्या पदावर बसतो कुणाला बोलायला होतो आपल्याला कोकणात उदाच करत असतो आपण पाहिजे न्याय अगोदर मिळाला तर मी सेम त्यांचं वक्तव्य कसं पाहता याकडे अगोदर देशमुख मला न्याय मिळाला पाहिजे मी तर त्यांची भेट घ्यायला जाईल अगोदर न्याय म्हणजे बऱ्यादेश पाहिजे होणार आहे का अगोदर मलाही कळालं होत्या आपण त्यांच्यावर बोलतो की नाही त्यांना त्यांच्या काही लोकांना करायला गेलं खरं बोलायला गेलं ते लग, लग, म्हणतात ते लग, लग करू नको वाईट बोलायला गेलं आपण काही करायला गेलं की त्यांना जातीवाद दिसतो काही करू द्या पण त्यांचा काही इंटरफेअर दिसत नाही पण याच्यात म्हणजे त्याच्यामुळं बळच कोणाला कशाही प्रकरणात ओढू नये या मताचा मी असतो आंदोलन काय झालं झालं सगळ्या सगळे पालकमंत्री झाले त्याला काय आपल्याला काय लस जातीवाद फक्त आपल्या तिकडं करायचं कोणी पालकमंत्री व्हा मुख्यमंत्री व्हा पंतप्रधान व्हा डोनाल्ड ट्रम्प कडे जा आपल्या दिसत आपल्या जर तीर्थ तर चालल्या दिसलं गाठ आपल्या आहे आपण आपण खुनशी माणूस नाही किंवा हट्टी नाही हेच करायचं माझी बातम ज्याचं त्याला मिळालं जेणे त्यांनी करायचं ज्याचा त्याचा तो आपन, विषय तो राजकारणाचा विषय तो माझा नाही माझा विषय संतोष भाई यांना न्याय देणं आणि या मॅटरमध्ये त्यांनी का काही चप केलेली नाहीये असं सरळ सरळ एक दिसतं त्यामुळे बळत बोलायचं कारण दि नाही